आलो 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 आलो. बापरे, इथे येईपर्यंत केवढा स्ट्रगल. पण इथं आले ना की जाम बरं वाटतं, एकदम हलकं वाटतं, कारण जे मनात आहे ते समोर बसलेलं आहे आणि जे अंगात वळवळत आहे ते सोफ्यावर बसलेले आहेत. त्याला तर जास्त फालतूगिरी करत नाही. वाढत्या ग्लोबल वॉर्मिंगला जबाबदार असलेली माझी मैत्रीण रावस हिच्या सुंदरतेला साक्षी ठेवून मी मुलाखतीला सुरुवात करतो. हो. अरे देवा, दरवाजा नाही, बेल नाही. प्रसाद सर, जो माणूस ऑलरेडी एवढा उघड्यावर पडला त्याला अजून काय उघडं करायचं आपण? तरी पण आलोय तर प्रयत्न करायला हरकत नाहीये. सर, ओ सर, जीव भांड्यात पडला की भांडी घेऊन पडला? सर, सर आला तरी चालेल, सर आला तरी चालेल.
आलो.
My God.
गाणं म्हणजे सूर, गाणं म्हणजे सूर, हरकतीचा पूर. गाणं म्हणजे सूर, हरकतीचा पूर, डोळ्यामध्ये पाणी, मनात दाटला ऊर. सुरांच्या मैफिलीचा मी आहे राजा, सुरांच्या मैफिलीचा मी आहे राजा. बंद कर गल्लीतलं म्युझिक, बंद करा, आपला जगामध्ये गाजा वाजा. बहुत हार्ड, बहुत हार्ड है भाई, बहुत हार्ड है भाई.
सर, गरिबांचा प्रसाद ओक.
हैं? काय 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 बोललास, काय बोलला?
सॉरी सॉरी सर, क्या बात है, क्या बात है सर.
आवडलं, आवडलं गाणं आवडलं.
हो सर, आत्ताच मी सुरांना पिवळं रेशन कार्ड घेऊन जाताना बघितलं सर.
ही माझी गाण्याची युनिक स्टाईल होती, कळलं?
पण हे अशी कशी स्टाईल सर, कुकर हातात घेऊन सर?
ते काय, मी गॅलरीमध्ये गाणं गात उभा होतो, कोणीतरी फेकून मारलाय.
हा, अरे बापरे.
तुला सांगतो, लग्नापेक्षा जास्त भांडी मला गॅलरीत मिळाली आहेत.
ओ
ठीक आहे, तुझं नाव?
सर, <laughs> माझं नाव सांगायचं राहिलं सर, मी चिन्मय सौमित्र काशीकर, म्हणजे ची सौका.
अच्छा, म्हणजे
सर सावकाश, भात शिजला असता आता.
बस सर, बस सर.
कुकरचं काय करू?
सर ठेवा, जेवढे पंच येणार होते ते मारले आपण कुकरवरचे, बाजूला ठेवलं तरी चालेल सर.
तू ती सौका म्हणजे तो फेमस मुलाखतकार, तू लोकांची घेतोस?
हां हो सर. नाही, लोक मला देतात <laughs> मुलाखत, लोक मला मुलाखत. हां, तर ॲज अ फॅन मला तुम्हाला पहिला प्रश्न विचारायचा वाटतो की सर तुमचं नाव काय?
माझं नाव पंडित अरेरे, अरुण रेहान रेगे, पंडित अरेरे.
बापरे, म्हणजे काही लोकांच्या नावात टॅलेंट दिसतं, काही लोकांच्या नावात ग्लॅमर दिसतं, तुमच्या नावात मला आई वडिलांचा पश्चाताप का दिसतोय सर?
पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न.
Sir, I am so sorry sir, तुमच्या काही फिलिंग्स हर्ट झाल्या का? आपण लगेच पुढे जाऊया सर. तुम्ही गायक आहात सर, तर तुमच्या मते गाणं म्हणजे काय?
हा, गाणं म्हणजे मंत्रमुग्धता.
ओ,
गाणं म्हणजे शब्दांची मशागत, ज्याच्यावर आपण सुरांची पेरणी करतो.
पण सर तुम्ही जेव्हा शेती करायला जाता तेव्हा लोक तुमच्यावर नांगर फिरवतात, त्याचं काय? पण मला कळलंच नाही सर की ही सगळी दुर्दैवी घटना घडत होती त्यावेळी तुमचे शिष्य काय करत होते सर?
जनरल मी जास्त शिष्य करत नाही, माझा एकच शिष्य होता, पण त्याचा मला राग आहे.
कोण सर? काय सर?
तो चार चौकात सांगत नाही की तो माझा शिष्य आहे.
खरं आहे सर, पण तो कोण शिष्य आहे सर?
हा काय समोर बसलाय, कार्तिक.
कोण सर? तो अतिशय चांगला आणि हँडसम पोरगा आहे सर, पण त्याचा सगळेच फायदा घेतात. नुकताच कोणतरी पवन नावाचा नराधम त्याला फसवतोय सर.
हा बघा उजव्या बाजूला बसलाय.
हा तोच तो सर.
पण मला माहित नाही, ते मला माहित नाही. मी त्याला चार चौकात जाब विचारणार आहे.
मी काय म्हणतो, विचारा सर, विचारा, त्याची बायको बॉक्सर आहे.
हा, जाबाचं राहू दे, आपण मुलाखतीचं बोलू.
तेच मी म्हणतो सर, तब्येतीला हानिकारक गोष्टी करायच्याच कशाला आपण सर.
बरोबर.
आपण लगेच पुढच्या प्रश्नाकडे वळूया सर.
हा
पुढचा प्रश्न असा म्हणजे तुमच्या गायन कौशल्यावर फिदा होऊन सरकारने 2 पुरस्कार जाहीर केले तुमच्यासाठी.
हा, येस.
एक म्हणजे संगीत अभद्र आणि दुसरा म्हणजे संगीत दळभद्र.
हा म्हणजे हे तुरे सरकार माझ्या शिरपेचात खवलेच आहेत.
खरं ते
मी वेगवेगळे प्रकार इन्व्हेंट केलेत.
काय
मी आत्ताच एक नवीन वाद्य काढले, बघायचंय तुला? त्या वाद्यामधून ना आपण कुठल्याही गाण्याचे सूर लीलया काढू शकतो.
किती प्रचंड भयानक आहे सर ऐकायला, पण तुम्ही म्हणताय मग आमच्या डोळ्यांच्या पडद्यानं जळमटं लागू देत सर. तुम्ही काय ते दाखवा सर, दाखवा सर.
मी तुला दाखवतोच. हा हे बघ, त्याला म्हणतात वेगळं वाद्य.
हां,
त्या वाद्याचं नाव आहे,
हे काय सर भविष्य गुंडाळत आहे आपलं?
3 एपिसोड नंतर गुंडाळणारच आहे ते. हे बघ, याला बोलतात सुरळी वाद्य.
हा,
याच्यातून कुठल्याही गाण्याचे सूर आपण काढू शकतो.
तुम्ही काढणार आहात?
हा.
ओके, तुम्हाला माहिती आहे ना हे?
हो, मला माहिती आहे.
हां, मग ठीक आहे.
तर आधी हे सुरात एका बघतो.
Okay sir.
आता गाणं नैनो में सपना, ते सूर.
हां,
नैनो में सपना, सजना में सपना, सजना पे दिल आ गया, कि सजनी पे दिल आ गया, कि सजनी पे. सगळे शांत आहेत, म्हणजे तल्लीन झालेले दिसत आहेत. मला बहुतेक स्टँडिंग ओवेशन मिळणार आहे.
हो खरं आहे, स्टँडिंग ओवेशन मिळेल, कारण चप्पल काढायला उठावंच लागतं माणसांना. खरं आहे सर, सुरांचा एवढा चार चौघात निर्घृण खून कुणी केला नसेल सर, तुम्हाला कळतंय का
अरे हे सुरळी वाद्य, सुरळी वाद्य नवीन इन्व्हेन्शन आहे.
सर? तुम्ही हे करता म्हणूनच ती म्हण रुजू झाले समाजात, सुरळी करून टाका.
कुठली? ह्या वाद्यासाठी मला सरकारने पुरस्कार दिलाय, संगीत सुरळी पुरस्कार.
कुठला सर?
फक्त पुरस्कार सरकारने हातात दिला नाही,
मग थांबा, पुढचं ऐकूनच घेत नाही कोण.
म्हणजे सरकारने पुरस्काराची सुरळी केली आणि पोस्टाने घरी पाठवला.
हा हा, खरं आहे सर. पण सर तुमचं चुकतंच आहे सर. घेतला तांब्याने बसला पंक्तीला असं होतंय सर. थोडं लक्ष द्या सर, काही कुठेही करतात त्यामुळे हा गोंधळ होतोय सर. थांबव जरा स्वतःला. गायक कसे असतात? तानसेन, तानसेनकडे बघा, तो जेव्हा गायचा ना तर सृष्टी जिवंत व्हायची. हरणं यायची हरणं त्याचं गाणं ऐकायला.
मला सांगतोय, माझ्यात पण एक तानसेन आहे.
तुम्हालाच सांगतोय, तो घुसमटला असेल त्याला बाहेर काढा.
मी जेव्हा गातो ना तेव्हा मोर नाचतो, मोर.
खरा बघायला आवडेल सर?
हो मग ऐक, त्याला एक विशेष बैठक लागते.
सर असा सूर बसू दे नको म्हणजे झालं.
ठीक आहे, ऐक. सूर नको देऊ. ये रे मयूर मयूर ये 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 रे मयूर मयूर ये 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 रे मयूर मयूर ये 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 रे मयूर मयूर ये ये ए मयूर मयूर नाच रे मयूर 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 नाच रे मयूर नाच रे मयूर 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 ये रे ये रे मयूर मयूर नाच रे मयूर थया थया मयूर नाच रे मयूर थया थया मयूर नाच रे मयूर थया थया मयूर नाच रे मयूर.
कोण गाणं म्हणतंय रे? अरे गाणं कोण म्हणतंय?
मी थया थया मयूर नाच.
अरे काय रे तुला लाज वाटते तुला?
ऐक ना मयूर आहे, मयूर ऐक
गाणं म्हणतोय गाणं तू, गाणं कशाला म्हणतोय तू, कशाला गाणं म्हणतोय तू, गाणं म्हणतो कशाला, कशाला गाणं म्हणतोय?
मयूर नाही नाही म्हणत नाही.
हा, जरा वाईट सावलीला बसावं म्हणलं की लगेच गाणं म्हणून मला बोलवून घेतोय. एकतर पावसाचा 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 पत्ता नाही इथं, आणि उगाच गाणं म्हणून मला इथं बोलवतोय तू. परत जर गाणं म्हटलं की नाही, माझ्या एवढं वाईट कोण नाही.
नाही नाही नाही.
हा, मला बोलवतोय मला. तुझं काय रे?
नाही, माझं काय सर, मी यांच्या घरात मोलकरी नाही सर, मी लादी पुसतो, माझं बाकी काय नाही
परत अजिबात गाणं म्हणायचं नाही.
सर. या म्हणजे पेटी उचलू शकता ना? बसा सर. आजपर्यंत मी पिसारा फुलवून नाचणारा मोर बघितला होता, पण पिसळून तुडवणारा मोर तुमच्यामुळे पाहिला सर. Thank you.
मी पण विसरलोच.
हा
हास्यजत्रेच्या मंचावर मोर रोहित चव्हाण करतो. पावसाचं सगळं फ्रस्ट्रेशन काढलं इकडे. असं पण तुला कळलं ना, मी गायल्यावर मोर येतो.
हा, खरं येतो, असं तसं नाही, बेकार येतो सर. हा हा हा,
असंच आहे माझी गायकी. म्हणजे मी राणीच्या बागेत जाऊन पहाटे पहाटे रियाज करतो.
अच्छा, तो पेंग्विन तुमच्यामुळे मेला.
तसं नाही हवा तर तू मला मुलाखत घ्यायला आलेस तर आदराने मुलाखत घे.
तुम्ही सप्तसुरांचे धनी आहात, मग स्वतःची सप्तपदी ऐकताना तुम्ही नेमकं काय वेगळं केलं?
मी मुळात स्वावलंबी आहे ना, म्हणून मी माझ्या लग्नात मंगलाष्टका स्वतःच बोललो.
हेच तुम्ही काय केलं सर?
म्हणजे
ती जी काय तुम्ही सप्तसुरांची उधळण केलीत ना, त्याच्यामुळे तुमची होणारी बायकोने भटजीबरोबर लग्न केलं सर, कळलं? आणि हे बघून तुमच्या मामाने चाकूवरचा लिंबू काढून स्वतः भुसकून घेतला. हा? बरं, हा दोघांचा झालेला प्रकार बघून तिचा तो नवरीचा बाप होमकुंडात सती गेला. बरं, एवढं करून पण तुम्ही थांबला नाहीत. शेवटी मंडपातले 4 बांबू स्वतंत्रपणे तुमच्याकडे यायला लागले.
तेव्हा मला कळलं माझ्या सुरांचे बांबू लागले.
हा
आणि मग तेव्हाच मी ठरवलं चार चौघात आपले सूर लावायचे नाहीत. पण मी तेव्हा या कलेला माझी अर्धांगिनी मानलं.
सर, मी काय म्हणतो, अर्धांगिनी मानलेत की नाही तुम्ही?
हा
मग दर दिवशी सुरांच्या नरडीचा घोट घेऊ नका, नाही तर ती कला लवकर विधवा होईल सर. कळलं तुम्हाला? मी काय म्हणतो, आपण आता खूप पापं केलेत, ती मी लिहून पण घेतलेत.
ठीक आहे. हा हा
आता आपण मुलाखतीच्या शेवटाकडे आलोय सर.
हा
ओके, तर ॲज अ फॅ झोमलं काय सर?
ॲज अ फॅन मी तुम्हाला शेवटची रिक्वेस्ट करू इच्छितो सर, की नरड्यामध्ये एक शेवटचा सूर उरला असेल तर आमच्या कानाचे पडदे करपवा.
हा? मी तुझ्यावर एक रॅप करतो, वास्तववादी, चालेल?
सर, तुमच्या अंगात गॅरंटी संपली पण मस्ती जात नाही सर तुमची. बोला.
आता मी रॅप करतोच.
हां, करा.
हं? ऐका. अंगात त्याच्या मस्ती जुजबीला नकार. अंगात त्याच्या मस्ती जुजबीला नकार. नियतीचा खेळ पहा, चष्मे फुटले चार चार.
हा सर, हा कसला मीटर आहे?
अरे रॅपचं मीटर असंच असतं. रॅपचं मीटर असंच असतं चिटर. रॅपचं मीटर असंच असतं चिटर. ITIच्या कोर्समध्ये दोनच कोर्स, मेकॅनिकल आणि फिटर.
शी शी, सर मी निघतोय, हे बरोबर नाही सर.
अरे अजून एक सुचलं, ही सुरुवात आहे, थांब ना.
सर, हा मला कारकिर्दीचा शेवट वाटतोय, तुमच्या पण आणि माझ्या सुद्धा. मी जातो सर, मला माफ करा सर, मी जातो सर.
अरे ऐकून तर घे ना. अरे ऐक ना.